Hello friends, welcome back to my YouTube channel. आत्ताच ऑफिसवरून आली आहे, आठ वाजलेत आणि उरकून पुन्हा म्हणजे फ्रेश झाले थोडीशी आणि आता मी बाहेर चालले. आदित्यचा उद्या बड्डे आहे, तर बड्डेसाठी मला थोडं प्लॅनिंग करायचं आहे, छोटंसं सरप्राईज द्यायचं आहे मला आदित्यला. मी अजून प्लॅनिंग नाही केलेलं नक्की काय काय करायचं आहे, म्हणजे थोडंसं आहे डोक्यामध्ये. आता गेल्यानंतरच पाहते काय काय आयडिया येतात ते, त्याच्यानुसार मग जाते. आमच्या ताई आल्या ते आणि आम्ही आता निघतोय. आता आले मी केक घेण्यासाठी. केक घेते. शर्ट पण छान चॉईस केलाय. आदित्यला आवडतं का नाही ते माहीत नाहीये. कोणता घ्यायचा? हा तर नाही चांगला लागत आहे ना हा वाला. हा तो खालचा, हा हार्ट शेपवाला. हो
खूप आगाव आहे.
हा. काय काय घेतलं आपण? केक घेतला, बलून्स घेतले, हे घेतलं, हे फुग फुगवायचं घेतलं. आणि ताईंनी इकडं स्पेशल मिस्टरांसाठी हे घेतलंय. काय घेतलं? काय घेतलं? पेस्ट्री घेतली. आणि पेस्ट्री घेऊन आहे ना स्वतः बिल पे केलेलं आहे बरं का या मॅडमनी.
शाबाश बेटा.
हे बघा आमचे सामान आता पार्सल घेतलेलं आहे यांनी आणि आम्ही निघतो आता इथून.
रे एवढ्या ट्रॅफिक मध्ये.
आणि खूप जास्तच ट्रॅफिक झाले. हे ट्रॅफिक मधून जायचंच काय कंटाळा येतो यार. सगळीकडे जिथं बघावं तिथं ट्रॅफिक.
गाडी आहे गाडी.
हा मी पाहिले.
नाही, त्यांना सांगा म्हटलं इथं सांगा.
<laughs> नाही नाही, त्याने गाडीला ठोकलं, त्याला मी ठोकीन. त्याला गाडीतून उतरून ठोकीन. चला आम्ही आता गाडी काढतो, खूपच जास्त ट्रॅफिक आहे, निघतो. आम्हाला ना फुलं घ्यायची होती पण एक पण फुलाचं दुकान भेटलं नाही. तर मग आम्ही इथून फुलं घेतली, ही वाली एवढीशीच घेतली कारण की फुलंच चांगली भेटत नव्हती. आणि हे बाबा नाही आहे तिथं, मग हे भैयाला आम्ही पेमेंट केलं आणि ही फुलं घेऊन आता आम्ही चाललोय. ॲक्च्युली दुकानवाला नसल्यामुळं आम्हाला आता मला हे करायचं होतं, बुके बनवायचा होता, पण हे दुकानवाले नसल्यामुळं आता आम्हाला जेवढं जमलं तेवढं आम्ही फुलं घेतले. चोरले नाही आहेत आम्ही, पण हे बाबा नसल्यामुळं आम्ही ह्या भैयाला पेमेंट करून फुलं घेऊन आता निघालोय. आम्ही आलोय आता, मस्त शॉपिंग केली आहे आणि भिजलो आम्ही आता पावसात. पार सोसायटीच्या जवळ आलो आणि मग पाऊस आलाय. ही ही गुलाबजाम घेताना नाही घेतला आपण व्हिडिओ आहे ना. आम्ही गुलाबजाम पण घेतलेत आदित्यला. आदित्यला लय आवडतात, पण आता बनवायला टाइमच नाही आहे माझ्याकडं.
आता आले घरी. हे बघा असं सामान ठेवलंय, फुगे फुगवायचेत. आधी त्याचं खूप दिवसांनी असा बड्डे होणार आहे. माझी इच्छा आहे अशी की असं त्याला खूप हॅप्पी करायचं. मग त्याला हॅप्पी करायचं तर नक्की काय करू असं मला समजतच नव्हतं. पण आता जेवढं जमेल तेवढं केलं. आता हे मी बलून्स फुगवायला घेते. एवढे सगळे फुगे मी एकटीने फुगवले ते एकटीने.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
आधी बघ, कधीतरी माझी कदर कर. बघ तुझ्यासाठी मी केवढे फुगे फुगवलेत. हेच मी म्हणू शकते. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे दुसरे कोणते शब्द नाहीये. फुगला. हे बघा किती काम करते ते. आता हे टेबल पुसायला घेतात ते. या अहो, पडकं नका दाखवू, इज्जत घाली तर माझी. ते बघा हे काय.
ते माधुरी ताईंच फडकं.
हो, मी वापरतच नाही ते फरशी पुसायला. मेन म्हणजे मी ते घेतच नाही. किती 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 ते मेहनत. आणि ही बघा माझी मेहनत, हे एवढं सगळं. आणि हे अजून
ओ रांगोळी आहे का?
आमचा टेडी आज खुश झालाच नाही ना एवढे फुगे बघून.
ओ रांगोळी आहे का?
रांगोळी आहे आहे. कुठे काढायची रांगोळी?
याच्यासमोर काढून अशी.
फुगे तर फुगवून झाले ते आता. आधी त्याला मी एक पण कॉल नाही केला, त्याला वाटत असेल मी मी अशी थोडीशी रेडी झाली आहे. आता केक जरा केक आणि ते सगळं व्यवस्थित लावते. थोडंसं हे माझे फ्लावर्स कसे तरी भेटले.
अरे बापरे, काय रे
Happy birthday,
हे काय? Thank you.
happy birthday.
काय उघड
हा
काय कोरडातलं वाटतं ना मला घरापेक्षा.
त्यांनी केले.
नाही, ते आणलं असेल ना, एवढं शक्य नाही.
काय
गाल फुल झाले असते.
तेवढी तोंडाने फुगवली.
आधी आधी तर तुला काय वाटतं, कसं फुगवलं असेल मी?
तुझ्यात नाही तेवढी हवा,
नाही ते भेटतं ना ते.
हा
तुझ्यात तेवढी हवा नाही.
हा ना.
ते.
पंप.
किती पण करा, किंमत तर नसणारच आहे. बघा हो, मी तुम्हाला म्हणले होते ना. व्हिडिओ नाही आला बस खाली. ह्या रोजेससाठी आम्ही किती काय काय केले आमचं आम्हाला माहिती आहे.
फक्त याच्यासाठी.
हा, पण चोरून नाही आणले. हा, चोरून नाही आणले आहे का नाही हो?
और
नंतर
अवधाच गुलाबजाम.
हा. चांगलं आहे का? सांगा हो, गुलाबजाम कोणी बनवले?
विकतचे विकतचे गुलाबजाम विकतचे ते.
तुम्ही.
बनवले का नाही सांगा तुम्ही मला. आम्ही दोघींनी बनवले मिळून.
माहिती मला. घ्या, केक कट करून घ्या.
थांबा, ते हे लावते.
कॅन्डल लाव ना.
थांबा, व्हिडिओ.
अजून टाक. ते होईल ते नको.
झालं का?
हम्म, झालं.
देऊ केक कट करून.
Happy birthday dear Aditya, happy birthday to you.
Happy birthday dear Aditya, happy birthday to you.
हा कारभारी आणि हा आमचा कारभारी.
आता ये.
मी चारू.
जर पहिले तू काय काय होत नाही.
नको रे, मला लाज वाटते. नको नको, तसं.
बोलायला नाही लाज वाटत, खायला तरी लाज वाटत.
तुझा बर्थडे, तू खावाला आजचा दिवस.
Happy birthday.
यो.
फोटो फोटो काढा माझा.
हा, एक मिनिट.
बोला, इकडून व्हिडिओ काढ.
सगळं झालं, बर्थडे सेलिब्रेट झाला, पण बॉम्ब पडायचं लक्षातच नाही राहिला.
जवळ होईल तिकडूनच पडा, लांबून जवळ अंगावरून ते
वन टू
वर जा.
टू थ्री.
एक मिनिट, खालून आहे ते बोट.
त्याला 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 हे अरे बघा, एरो
हा,
अरे
तिकडे फिरवायचं. हा
ॲरोनुसार फिरवायचं.
ते असं इकडे फिरा.
हा
हा,
जास्त इकडे. एक.
जोरात फिरवा.
बघ आदित्यचा चेहरा.
नाही नाही, काहीतरी प्रॉब्लेम.
नाही नाही, इकडे काढावं लागेल बहुतेक.
हे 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 फोडायचं, हे काढायचं.
आम्ही तेच तर म्हणतो, काढायचं असेल ते.
काय माणसा लेडच घालव तुम्ही.
हा, आता बघा.
माणूस हुशार केला आम्ही. आधी त्या असं चेहरा करू नको बर का.
हा, मग ते
म्हणूनच उरले
ते उठली.
अगो बाई, त्याच्यात तर काहीच नाही निघालं.
काय फुटलं काय फुटलं?
कुठे गेला स्माइली? ते नुसतं
इकडे ते फक्त.
कुठे पाहिजे?
फक्त वाजलं का आदित्य?
नाही नाही, त्याने पुसकस उद्या भांडण.
नाही, कचरा
उडालं नाही काय?
पुसक दिला.
पाहिजे थोडं उडालं नाही पण.
नाही, जाऊ दे, कचरा आला फक्त घरात.
हम्म.
आधी रोजेस घे, मी एवढे प्रेमाने आणले तुला.
अरे पहिले चॉकलेट खाऊ का ते? <laughs>
Happy birthday once again.
तर हे माझ्याकडून.
मी आणलेलंच मी आणलेलंच मला देणार का?
हा मग तर
धर.
चला, येतो आम्ही.
हो, पहिले केक घेऊन
ओ केक.
केक खाल्ला.
जावा आणि फ्रीजमध्ये ठेवा. वाटलं सकाळी खावा आपण केक.
Good morning. तर आता आम्ही उरकले मस्त. रात्रीचे बलून्स असे वरती टाकले ते मस्तपैकी, कारण की खूप पसारा झालता आणि थोडंसं पसारा उरकलं आहे पण घरातला. हे बघा किती छान वाटते टेडी. आणि आम्ही दोघांनी पण आता उरकले मस्त आणि थोडं बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे गणपती बाप्पाला जायचं आहे. नक्की कुठे जाईल अजून माहीत नाही, पण बाप गणपती बाप्पाला तर जायचं आहे. तर आता आम्ही निघालो आहे बाहेर आणि मी आदित्यला शर्ट घेतलेला, आदित्यला काही बसलंच नाही आहे, तर आता चेंज करायचं आहे. बसलं नाही तर आम्ही आलो आहे आता शर्ट चेंज करायला इकडे कॉटन किंगमध्ये. आता बघू साहेब काय काढतात ते.
येतंय त्याच्यावर हा व्हायचा नाही, अँटी स्टँडमध्ये या.
कमी कमी कर नाही एकदा.
हा चांगलं वाटतंय शर्ट, छान दिसतं हे पण.
दुसरा कोणता आहे? तो एक दाखव बरोबर.
कसं वाटतं शर्ट? तो पण घालून पहा.
म्हणजे ते हा जर स्ट्रेट झाला तर ना.
ऑप्शन असतं तो काहीतरी गेला. वाटलं तर चाळीस घेऊन जा मग ते नंतर बघा.
हा.
फायनली आदित्यने शर्ट चॉईस केलाय हा वाला आणि आता आम्ही निघतोय.
गेलं घरी ते आपलं तो शर्ट आहे ना
हो, बिल गेलं.
घेतला.
कुठे? ठीक आहे, चला, thank you.
आम्ही आता आलोय पुण्यामध्ये दगडूशेठ गणपती मंदिरापाशी. बाप्पाचं दर्शन घेतो. गणपतीपाशीच आपलं
बंद करून घे.
स्वामींचं मंदिर आहे. तर आता आम्ही स्वामींच्या मंदिरासाठी जाणार होतो, पण आमचं इथंच दर्शन झालं स्वामींचं पण. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ, खूप छान दर्शन झालं आमचं. आता आम्ही आलोय सारस बागेत. व्हिडिओला एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.